हजार तीनशे, आठ हजार चारशे, आठ हजार पाचशे, आठ हजार.
मित्रांनो, अशा प्रकारची शाईन काकडी झालेली आहे. दोनशे शहात्तर रुपये कॅरेट शाईन काकडी. बाबा, नवी आहे का जुनी आहे? दोनशे शहात्तर, दोनशे शहात्तर रुपये कॅरेट. अच्छा, ही जुनी काकडी आहे नाही का? तीनशे तीस रुपये कॅरेट. किती जुनी काकडी? तीनशे तीस रुपये कॅरेट. चांगली आहे. इथं महादेवाचं नाव आहे ना? तीनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, शिवालिका व्हेरायटी आहे. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
बावीस.
समाधानी आहे दादा? तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी आहे, शिवालिका व्हेरायटी. साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेचारशे रुपये कॅरेट. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
काकडी आणली होती.
कोणती काकडी?
सागर.
सागर. अशा प्रकारचे. काय भाव गेले दादा आज?
सातशे त्र्याऐंशी रुपये.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
शेवट आपली इथे.
शेवट सातशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. याच्या मागचा खर्च किती लागतो मला सांगता का काही?
खर्च भरपूर आहे, केला तसा आहे. जर पिका शेवटपर्यंत लावून धरायची ठरली तर मग खर्च करावाच लागेल.
हां, एका एकराला किती खर्च येतो?
त्याचं गणित काढलेलं नाही आम्ही, पण मग तरी जास्तच लागत.
ठीक आहे, चला. समाधानी आहात, परवडतं का?
समाधानी ना आहेत. आता एवढं भाव जायला लागल्यावर समाधानी राहणारच नाही.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. सातशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. भारी काम झालं. चला, पाचशे ऐंशी नाव पॅलेडियन, पॅलेडियन व्हेरायटी पाचशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पाचशे ऐंशी. आता काय भाव गेली?
बोला काय?
सहाशे वीस.
सहाशे वीस.
पॅलेडियनच आहे का ही पण?
पॅलेडिन पॅलेडिन
तुम्ही माल काय निवडून आला का घरून?
बेगर निवडायचं आणलं घेतील का इकडं?
निवडाच लागतो नाही का? सहाशे वीस रुपये कॅरेट.
हा हा ना.
मित्रांनो, अशा प्रकारचा जाड माल आहे, पाहू शकता. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी रुपये कॅरेट गेलेला.
एक दिवस असा, एक दिवस
दोनशे नऊ रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही?
निर्मल अठ्ठेचाळीस.
आज भाव कुठपर्यंत झाला जास्तीत जास्त?
आज सव्वा दोनशे तीस पर्यंत आहे. पाच झाडं यांच्या
दोनशे नऊ रुपये कॅरेट.
आर आरची आज.
चांगलं.
ए पण आहे का? हा मग.
निर्मल अठ्ठेचाळीस मित्रांनो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल, एक्सपोर्ट एक्सपोर्ट क्वालिटी आहे इथं. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. आठच कॅरेट निघाले का हो? दोनशे पन्नास. दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी ही मैको वरद.
मायको वरद.
मैको वरद.
दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. नाही, लेबलची नाही गरज. तीनशे पाच रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा पण ना
एकच माल.
तीनशे पाच रुपये कॅरेट. एकसारखा माल आहे नाही का? दोनशे दहा रुपये कॅरेट. लांबडी व्हेरायटी, कमांडर व्हेरायटी का? दोनशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचं वांगा आहे मित्रांनो, चांगला माल. दोनशे दोनशे एकवीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल. दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस गेले.
नऊ आणला.
एक नंबर माल कम काय आज.
आता कमी जास्त चालू.
हा तीन तारीख.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. लांबडे वांगे पाहू शकता.
हा परवा परवा ना.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट. हे तीनशे वीस गेलं ना दादा? कमाल लांबडी वांगे अशा प्रकारचे तीनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची बारटोक वांगे पाहू शकता, एकशे पस्तीस रुपये कॅरेट. माझं नाही ते घे बाहेर घे. एकशे पस्तीस रुपये कॅरेट. एकशे पस्तीस रुपये कॅरेट.
एकशे पस्तीस रुपये.
मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांगं गेलेलं आहे तीनशे एकतीस रुपये कॅरेट. माल पाहू शकता. तीनशे एकतीस रुपये कॅरेट.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा बारा गॅलन भरता आहे. नवा माल आहे, नवा माल ना दादा? दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तो माझा नाही ताई, बोलतोय. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलन भरता गेलेलं आहे. तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट माल पाहू शकता. तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगं गेलेलं आहे. चारशे चाळीस रुपये कॅरेट माल पाहू शकता. चारशे चाळीस रुपये कॅरेट. चारशे चाळीस रुपये कॅरेट. चारशे पासष्ट. दादा, किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले?
पंचवीस
सर्व हाच भाव गेले का? काय भाव गेले?
एवढे बाहेर पाणी चारशे पासष्ट.
चारशे पासष्ट.
नाही ना, ते बंद केल्यामुळे झालं.
मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगा आहे. चारशे नव्वद रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता. चारशे नव्वद रुपये कॅरेट. पाचशे एक रुपया कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, पाहू शकता. पाचशे एक रुपया कॅरेट गावठी वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचं वांग गेलं आहे. चारशे तीस रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी. चारशे तीस रुपये कॅरेट.
श्रावणचा लीटर चार चार श्रावण लाईट जातील पण सुभाष इकडे
पाचशे साठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा वांगा आहे, मेघना व्हेरायटी.
परदेशी काय परदेशीच आहे.
पाचशे साठ रुपये कॅरेट.
नाही नाही, परदेशी तिकडे भरतो ना भाऊ. परदेशीच येणार हा गेल्या गेले तिकडे त्याचा गाडा कुठं आहे?
पाचशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, पाचशे दहा. अच्छा, गिलकं अशा प्रकारचं पाचशे चाळीस रुपये गेलेलं आहे मित्रांनो, पाचशे चाळीस रुपये कॅरेट गिलके. पाचशे पाचशे चाळीस पाचशे चाळीस. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, हा गेलेला आहे चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. माल पाहू शकता, चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
पाटली बाईला का माहित नाही का कारला
काय भाव गेलाय? काय भाव गेला?
सातशे
सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, सातशे पंच्याहत्तर. हे काय भाव गेला? सेम का?
नाही, वेगळं आहे.
हे किती गेलं?
किती गेलं रे?
सहाशे रुपये कॅरेट. ध्रुव आहे काय? सुपर
यंदाचा ध्रुवा, यंदा
यंदाचा ध्रुवा अकराशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा हिरवागार माल आहे, अकराशे रुपये कॅरेट. काका नमस्कार, काय आणलं होतं आज?
आज कारले आणले होते.
काय भाव गेले?
आज सहा सहाशे दहा रुपये गेले.
सहाशे दहा रुपये. व्हेरायटी कोणती?
हा, हरिताप हरिताप.
हरिताप ना? हरिताप अशा प्रकारचा कारला आहे मित्रांनो, सहाशे दहा रुपये कॅरेट गेलेला आहे. समाधानी आहात बाबा?
हा, आपण सारे समाधानीच आहे.
समाधानी आहात एकदम. चला धन्यवाद. गावाचं नाव सांगा.
वरखेडा, तालुका तालुका दिंडोरी, नाशिक.
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद. हां दादा नमस्कार.
याला जरी ॲव्हरेज कमी असलं ना, आपला भाव जरी कमी असला, ॲव्हरेज जास्त आहे, म्हणजे शेतकऱ्याला ते फायदे फायद्यात पडते.
हां या वा कारल्या ना हरितापला.
हरिताप.
हरितापाची व्हरायटी ॲव्हरेज जास्त आहे त्याला, फक्त प्रश्न एवढाच आहे.
अच्छा अच्छा, हां हां. मग ही ही लावली पाहिजे का कोणती केली पाहिजे कारल्यामध्ये?
आता हे प्रत्येक शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे पावसाळ्यात कोणती व्हरायटी चालते कोणती नाही. समजा मार्केट नसतं हे तर दोनशे रुपये गेलं असतं, मग बाजार भाव डिपेंड राहतो ना कोणची व्हरायटीला.
बरोबर. कमीत कमी किती जायला पाहिजे तेव्हा परवडतं?
एवढं गेलं तरी समाधानी.
आम्ही समाधानच आहे.
ठीक आहे
आम्हाला डबल वडा मिळतो खायला.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
डबल.
सहाशे त्र्याण्णव रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, पाहू शकता माल, सहाशे त्र्याण्णव.
मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे. नवा माल सातशे रुपये कॅरेट गेलेला आहे. सातशे रुपये कॅरेट, नवा माल, रुशन व्हेरायटी. साडेतीनशे रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा आहे माल. साडेतीनशे. दादा, कोणती व्हेरायटी बघू एकदा. तीनशे साठ.
तू घेतलाय का?
नाही, माझा नाही. तीनशे साठ. चला तर मित्रांनो, आजचे एक जुलै दोन हजार चोवीसचे बाहेरच्या मालाचे काय बाजारभाव झालेले आहेत ते बघूया.
अहो, ताजाच राहतो सगळा माल. तुम्ही हा माल चार दिवस ठेवा ना, तुम्हाला अडचण नाही येणार.
सहाशे सहाशे रुपये कॅरेट.
खरंय, पण मग तुम्ही विचाराय नको असं शेतकरी. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही का आता रातचे करणार आहे का भेंडी?
घ्या घ्या घ्या. कालची आहे का खुडेल?
अहो, भेंडी कुठं शिडी चालत नाही का? काय राव तुम्ही?
अशा प्रकारची चांगली भेंडी झालेली आहे. साडेआठशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
साडेचार.
ही कोणती व्हेरायटी?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय भाव जाते?
ही चारशे रुपये गोल्टी.
फायनल?
फायनल. मोठा माल दिला सातशे.
चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट, गोल्टी साईज. मोठा माल कसा होता? मीडियम मीडियम ना? सातशेनं दिला का तो? ठीक आहे, चला, धन्यवाद.
एक नंबर मालच चालू आहे हजार.
नऊशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन, अशा प्रकारचा माल मित्रांनो. ते पण घेतलेलं आहे त्यांनी. हजार रुपये कॅरेट. एकदम भारी. हजार. घेतली ताई? काय भाव दिली?
साडेतीनशे.
साडेतीनशे. साडेतीनशे रुपये कॅरेट, नऊ किलो वजन, साडेतीनशे रुपये कॅरेट. चांगली आहे. काय भाव दिला हो कांदा?
साडेचार.
साडेचार. टाका टाका टाका.
साडेचारशे रुपये कॅरेट. वीस किलो वजन नाव दादा?
अरे वीस किलो जास्त आहे.
जास्त आहे का?
बावीस तेवीस किलो.
किती म्हणतात? चारशे चारशे
चालवर माल सारखा आहे, मालामध्ये बदल नाही.
चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचे कॅरेट आहे.
जरी आम्ही सांगितलं
मामा किती ना काय ते?
हे असतील पन्नास साठच्या आसपास असतील.
चारशे रुपये कॅरेट.
आम्ही एवढं मोजून नाही बरं
साडेतीनशे रुपये कॅरेट जळगाव भरतात.
दोन मिनिट थांबा मावशी, देतो पैसे द्या, हे त्यांचे पैसे परत द्यायचे.
साडेतीनशे रुपये कॅ कॅरेट साडेतीनशे. ही कोणती व्हेरायटी म्हटले?
Dollar dollar
dollar variety. काय काय भाव गेली? अठराशे रुपये क्विंटल. माल पाहू शकता मित्रांनो, मीडियम साईज माल आहे, डॉलर व्हेरायटी. दादा ही काय भाव गेली?
पंचवीसशे.
कोणती व्हेरायटी दादा?
अक्षय.
अक्षय कोबी. अक्षय कोबी अशा प्रकारचे आहे मित्रांनो. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
वरखेडा.
तालुका?
कळवण. कळवण.
कळवणच्याच. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे सरासरी?
हजार.
हजारपासून आहे का? धन्यवाद दादा. हे गेलेले पंचवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, अक्षय व्हेरायटी. मित्रांनो आज अद्रकची आवक पाहू शकता. आजची अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत दहा हजारापासून ते साडेबारा हजार रुपयापर्यंत क्विंटल आजचे अद्रकचे बाजारभाव. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, हा गेलेला आहे एक हजार रुपये क्विंटल. माल पाहू शकता, एक हजार रुपये क्विंटल. एक हजार. किती नवीन माल आहे का दादा? तीन हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, तीन हजार पाचशे. किती माल आणला होता दादा आज? किती माल आणला? तेवढंच गेलं का? साडेतीन हजार. हा काय भाव गेला हो दादा? हा काय भाव गेला?
तीन हजार.
बघू एकदा थोडं, एक दोन शेंग पाहू. तीन हजार रुपये क्विंटल. बोला का दादा याचं?
हे गेलं एक सहासष्ट, पण ते नेमकं बांधलंय आता आहे लेबर.
बघू एकदा. अशा प्रकारचे वालपापडे आहे मित्रांनो, माल पाहू शकता.
कितवा खुडा आहे दादा?
पहिलाच आहे.
काय भाव गेला?
सहासष्ट रुपये.
सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. परवडतं ना?
हो मग.
हजार तीनशे, आठ हजार चारशे, आठ हजार पाचशे, आठ हजार सहाशे, आठ हजार सहाशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार.
व्यापारी कोण आहे?
आठ हजार सहाशे जे चोपन्न सागर.
मित्रांनो, प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता, हा गेलेला आहे आठ हजार रुपये क्विंटल. आठ हजार रुपये क्विंटल कुरमुरा वाल. किती कुठं आहे हा? सत्याहत्तर. सात हजार सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे जाड, सात हजार सातशे.
सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हे अकरा हजार रुपये.
सातशे. हे पूर्ण सांग. नऊशे.
अकरा हजार शंभर, अकरा हजार शंभर.
व्यापारी कोण?
या आम्हाला वाटलं
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, अकरा हजार सातशे पन्नास रुपये. अकरा हजार सातशे पन्नास ना? अच्छा, कोणती व्हेरायटी आहे काका ती? व्हेरायटी कोणती आहे? हा, मोरलेडा. ठीक आहे, धन्यवाद. सुपर महाज्वाला मिरची मित्रांनो, अशा प्रकारची सहा हजार रुपये क्विंटल माल पाहू शकता. किती खुडा आहे दादा? तिसरा खुडा आहे मित्रांनो, सहा हजार रुपये क्विंटल. तलवार मिरची अशा प्रकारची मित्रांनो, सात हजार सातशे ना? सात हजार सातशे रुपये क्विंटल तलवार मिरची. एक मिनिट थोडं परत. सात हजार तीनशे रुपये क्विंटल चौथा खुडा शार्कवन मिरची. काय भाव गेला हो? अडोतीस, अडोतीसशे रुपये मित्रांनो. अशा प्रकारचा भुईमुग शेंगा आहे.
कृषा दोन एक पाच टाक रे त्याच्यातून.
खांडवा व्हरायटी मित्रांनो, अशा प्रकारची पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.
टाक टाक दोन एक पाच टाक याच्यातून, दोन एक पाच टाक टाक याच्यातून टाक एक परत.
पाच हजार पाचशे रुपये क्विंटल खांडवा व्हरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू गेलेली आहे चार हजार आठशे रुपये शेकडा. चार हजार आठशे रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात आहे. ही कांदापात गेलेली आहे सहा हजार दहा रुपये शेकडा. जोडी बघू शकता, सहा हजार दहा रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी गेलेली माल पाहू शकता, तीन हजार सहाशे रुपये शेकडा. चायना आहे काही?
काय ना ते
तीन हजार रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर झालेली आहे, चायना कोथिंबीर, तीन हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर मित्रांनो तीन हजार रुपये शेकडा गेलेले माल पाहू शकता, तीन हजार रुपये शेकडा. तीन हजार. मित्रांनो, अशा प्रकारची चांदवडी कोथिंबीर पाहू शकता, जोडी एक किलोपर्यंत जोडी आहे, पाच हजार नऊशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, सहा हजार नऊशे रुपये शेकडा. सहा हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर. मग कोणती? हा गावठी कोथिंबीर आठ हजार नऊशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची
मीराबाई, मीराबाई का माराबाई तीच होती बरं.
आठ हजार नऊशे रुपये शेकडा.